अभिनेत्री kshiti jog आणि hemant dhome यांच्या लग्नाला बारा वर्ष झाली आहेत. नुकतंच hemant dhome आणि Kshiti जोगनं जेजुरीला जाऊन खंडोबाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी केलेल्या पोस्टनं चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलंय. हेमंतने या पोस्टमध्ये म्हटलंय की, माझं आणि क्षितीचं चौथं बाळ. हे बाळ आमच्यासाठी जरा स्पेशल आहे, कारण हे आपल्या मातीतलं आहे, रांगडं आहे, अस्सल आहे, पण खूप मायाळू आहे. याआधी आमच्या तिन्ही बाळांना तुम्ही खूप प्रेम दिलत, अंगा खांद्यावर खेळवलत, तसंच किंवा त्याहून अधिक प्रेम तुम्ही या बाळावर कराल याची खात्री आहे. गैरसमज करून घेऊ नका. क्षिती आणि हेमंत ज्या बाळाविषयी बोलत आहेत ते बाळ म्हणजे त्यांचा आगामी सिनेमा, ज्याचं नाव आहे first class dabhade. याआधी हेमंत आणि क्षितीने आपल्या भेटीस तीन सिनेमे आणले होते. यातला झिम्मा आजही आपल्या चांगलाच लक्षात आहे, ज्याच्यावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. first class dabhadeचा ट्रेलर देखील प्रेक्षकांना आवडला आहे आणि या सिनेमासाठीच हेमंत आणि क्षितीने जेजुरीला दर्शन घेतलं. तर तुम्ही first class dabhade पाहायला जाणार का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच हेमंत आणि क्षितीचा कोणता सिनेमा तुम्हाला आवडला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.